यानंतर आपण महत्त्वपूर्ण सामना पाहतोय, अर्थात क्वार्टर फायनलचा सामना. आणखी एक महत्त्वपूर्ण सामना एवढ्यासाठी असणार आहे, कारण याआधी आपण एक चांगल्या प्रकारची लढत मैत्री वर्सेस जुगाई कुसुम अशी पाहिली आणि इथं मात्र माळवाशीकडून जोरदार आक्रमण केलं जात आहे आणि आपल्या संघामध्ये पॉईंट न घेता दाखल होतोय. प्रत्युत्तर दाखल म्हणून उत्तम दर्जाची चढाई करण्यासाठी तयार असणारा हा चढाईपटू तितकंच चांगलं आक्रमण या ठिकाणी माळवासी संघावरती करण्याचं काम करतोय. पण माळवासी संघ एक साहसी संघ मानला जातोय. आपल्या संगमेश्वर पट्ट्यामध्ये ज्या संघाचं नाव आहे असा हा मोठा संघ, पण इथं मात्र दोस्ती यारी माळवासी संघासमोर आपलं आक्रमण एक चांगल्या पद्धतीनं संपन्न करताना, साकार करताना आपण ज्याला पाहिलं, पण गुण मात्र मिळत नाहीये. आणि पुन्हा एकदा दमदार कमबॅक कसं असावं किंवा पॉईंट टेबल ऑन करण्याच्या दृष्टीनं आपला खेळ कसा असावा. रोशन कांबळे एक मोठं खेळाडू, मोठा नाव आणि एक उत्तम दर्जाचा खेळ. संपूर्ण संघ हलता ठेवण्याची तयारी ज्याच्या माध्यमामधून केली जाते तोच रोशन. खऱ्या अर्थानं या सामन्याचं चित्र पलटवण्यासाठी तयार असणारा, पण इथं मात्र आपल्या संघामध्ये दाखल होताना रोशनला आपण पाहिले. प्रत्युत्तर दाखल म्हणून तेवढ्याच ताकदीनं एक उत्तम दर्जाचा खेळ ज्याच्या माध्यमातून आपण पाहत असतो तोच जर्सी क्रमांक 25. मोठा खेळ करायचा आहे. इथं मात्र सुरुवात दोन्ही संघाकडून सावध केली जाते. कोणताही संघ पॉईंट टेबल ऑन करताना आपण दिसत नाहीये. याचा अर्थ दोन्ही संघ एकमेकांना परिचित आहे. कोणता खेळाडू कशा प्रकारे खेळ करतो याची संपूर्ण माहिती असणारे हे माळवासी अर्थात विरुद्ध संघाकडे सुद्धा तेवढ्याच ताकदीनं जोरदार आक्रमण करणारे खेळाडू. इथं मात्र do or डायचं बजर करो या मरोची परिस्थिती निर्माण होते. इथून मात्र निश्चितच पॉईंट डबल ऑन करण्याची संधी दोन्ही संघांसाठी उपलब्ध असणार आहे. काय घडतं बघूया. मोठा कमबॅक केला जातोय, पॉईंट टेबल ऑन केलं जातंय. पंचांना मात्र या ठिकाणी गिनती करावी लागते. अर्थात आपण 2 गुणांची एक मोठी चढाई करून आपल्या संघामध्ये दाखल होताना ज्याला आपण पाहिले. आणि थर्ड रेडचा पुन्हा इशारा, back to back third raid. इथं मात्र संधी निर्माण होते पॉईंट टेबल ऑन करण्याची ती कसबा या संघाला. काय घडतं बघूया. खोलवर जायचंय गुण घेण्यासाठी, निश्चितच उत्तम दर्जाचा पॉईंट घेण्यासाठी, पण इथं मात्र पकडला जातोय. दोस्ती यारी माळवासी संघाकडून दमदार सुरुवात केली जाते 0-3. आणि पुन्हा एकदा ज्याचा खेळ आपण पाहण्यासाठी तयार आहे तो रोशन. अर्थात एक उत्तम दर्जाचा खेळ, उत्तम दर्जाचा फुटवर्क, उत्तम दर्जाचा हाताचा वापर आणि तेवढ्याच ताकदीनं पॉईंट घेण्यासाठी तयार असणारा रोशन कांबळे. निश्चितच ज्याची बॉडी लँग्वेज सांगून जाते, देहबोली सांगून जाते की उत्तम दर्जाचा खेळ ज्याच्याकडून साकार केला जातोय. आणि इथं मात्र पॉईंट न घेता सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल होताना जर्सी क्रमांक 9. उत्तम दर्जाचा खेळ करायचा आहे. अजूनही आपल्याला पॉईंट टेबल ऑन करायचं आहे, कारण कसबा या संघाकडून आतापर्यंत एक चांगल्या खेळाची अपेक्षा, पण समोरचा संघ तेवढाच तगडा आहे. एक चांगली काटेकी टक्कर, अर्थात एक चांगल्या खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघाकडून होणार. पहिलं सत्र असल्यामुळे एक सावध पवित्रा घेतला जातोय, पण इथं मात्र पॉईंट टेबल ऑन होणं गरजेचं आहे. पॉईंट टेबल अर्थात श्री गणेशा करणं गरजेचं आहे ते कसबा या संघाकडून. सातत्यपूर्ण कामगिरीसाठी पुन्हा एकदा ज्याला जावं लागतंय. गुण घेण्यासाठी निश्चितच उत्तम दर्जाचं काम करावं लागणार आहे. समोर मात्र चौघांचं आव्हान असणार आहे. चौघांमधून गुण घेणं खूप कठीण असतं, आपण बऱ्याच वेळेला पाहत असतो. पण कबड्डीमध्ये असं म्हटलं जातं, सर्वोत्कृष्ट खेळ संपादन करून आपण विविध कला आपल्या अंगामध्ये घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण पॉईंट टेबल ऑन केलं पाहिजे. पॉईंट टेबल हालता ठेवण्याची क्षमता आपल्या सर्वोत्कृष्ट खेळ. जर्सी क्रमांक 4 चढाईसाठी असणार आहे तो कसबा या संघाकडून आपलं आक्रमण करण्यासाठी तयार होतोय. यारी दोस्ती माळवासी या संघासमोर. माळवासी संघ एक समतोल संघ आहे मित्रांनो. आपण बऱ्याच वेळेला पाहिलं या संघाकडून उपयुक्त कामगिरी होताना आणि बऱ्याच स्पर्धेमध्ये ज्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली आहे आणि त्याच्या विरुद्ध संघ सुद्धा तेवढाच ताकदीनं बऱ्याच स्पर्धेमध्ये उतरलेले आहे. काही सामन्यामध्ये आपण त्यांची सुद्धा कामगिरी लाजवाब पद्धतीने पाहिली आहे. इथं मात्र third raid, do or die, करो या मरोची परिस्थिती निर्माण होते. चौघांकडून गुण हिरावायचा असेल तर आपली सर्वोत्कृष्ट कामगिरी, हातांचा पावलांचा योग्य वापर केला जातोय, पण या खेळाडूला शेवटपर्यंत खेळवलं जाणार. एक उत्तम प्रकारचा डिफेन्स खेळताना आपण पाहतोय आणि या डिफेन्स कडून कोणत्याही प्रकारची चूक नाहीये. यारी दोस्ती माळवाशी या संघाला मात्र मोठा धक्का बसतोय, कारण आता मात्र कसबा या संघाचं point table on, back to back आपण do or die पाहतोय. 1-3 अशी सुरुवात. आता मात्र मोठी चढाई करावी लागणार, एक मोठ्या चढाईकडे आपली क्षमता दाखवावी लागणार आहे विरुद्ध संघाला आणि निश्चितच ऍडव्हान्स जाणं खूप भारी पडणार आहे. इथं काय घडतं बघूया. आणि क्षणभर यश हुलकावणी देत आहे, अन्यथा एक मोठा धक्का बसू शकला असता. पण इथं मात्र रोशन कांबळे, रोशन मैदानात गेल्यानंतर मित्रांनो एक वेगळीच हवा निर्माण करण्याचं धाडस फुल ऑन. अर्थात 4 गडी जरी मैदानात असले तरी मोठी खेळी करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी रोशन कामगिरी करतोय, पण रोशनला पकड होतीये आणि ही मात्र किमया आपण कसबा या संघाकडून पाहतोय. आणि एक भली मोठी कामगिरी करण्याच्या नादामध्ये रोशन मात्र मैदानाच्या बाहेर जाताना. जर्सी क्रमांक 4, 2-4 अशी परिस्थिती.
निश्चितच क्षणभर आतापर्यंत आपण पाहिलं आहे की सुरुवात करायला खूप उशीर झाला, शुभारंभ करायला पॉईंट टेबलचा खूप उशीर झाला तो कसबा जयशंभू या संघाला. पण इथं मात्र एक चांगल्या प्रकारची भरारी घेतली जाते. 2-4 अशी सुरुवात, चांगलं कमबॅक केलं जात आहे आणि माळवाशी या संघाकडून पुन्हा एकदा लीड घेण्यासाठी तयार होतोय तो एक गुणवान खेळाडू. इथून मात्र एक मोठं लीड घ्यावं लागणार आहे, कारण समोर मात्र जयशंभू कसबा या संघानं निश्चितच दाखवून दिले की आपण पण या सामन्यामध्ये हवी ठरणार, भारी ठरणार आणि त्या दृष्टीने एक उत्तम प्रकारचा खेळ, कारण रोशनला पकडल्यानंतर मनोबल निश्चितच वाढलेले ते जयशंभू कसबा या संघाचं. पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी तयार होतं, एक उत्तम दर्जाचं आक्रमण करायचं आहे, पण एकाही गुणाची कमाई न करता या वेळेला मात्र परत तेवढ्याच ताकदीनं जर्सी क्रमांक 9 आदरणीय केतनजी ओकटे, प्लीज आपण व्यासपीठावर दाखल व्हायचंय. या गावचे आदरणीय केतनजी ओकटे, प्लीज आपण व्यासपीठावर दाखल व्हायचंय, आपणासाठी नम्र विनंती असेल. जर्सी क्रमांक 9चा आपण खेळ पाहतोय. 2-4 अशी परिस्थिती आणि पहिलं सत्र या ठिकाणी क्रीडांगणावरच थांबायचंय. या ठिकाणी केतनजी ओकटे या ठिकाणी ज्यांचं आगमन झालेलं आहे, मी आदरणीय मिलिंदजी कडवईकर सरांना विनंती करतो, प्लीज आपण ओकटे यांचा यथोचित असा मानसन्मान या व्यासपीठावरून संपन्न करावा. या कडवई भागातलं एक मोठं नाव मित्रांनो, उद्योजक म्हणून ज्यांनी नाव कमावले ते आदरणीय केतनजी ओकटे यांचा आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे मैत्री सामाजिक संस्था कडवईच्या वतीने. आणि आता मात्र माळवासी या संघाकडून एक उत्तम दर्जाचा खेळ ज्याच्या माध्यमातून मधून आपण पाहिलेला आहे तोच खेळाडू, पण जय शंभू कसबा या संघानं मात्र कमबॅक चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. पण इथं मात्र मोठा खेळ करावा लागणार, कारण सेमीफायनलमध्ये एंटर होण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण सामना आपण या ठिकाणी खेळतोय. एक मोठी खेळी एखाद्या खेळाडूला करणं गरजेचं आहे. जर आपण मोठ्या सामन्यामध्ये जर आपल्याला प्रवेश मिळवायचा असेल, अर्थात माळवासी हा संघ तेवढ्याच ताकदीचा आहे, पण बराच वेळ आपण पाहतोय जी रणनीती होती या रणनीतीमधून रोशन संघाच्या बाहेर गेला आणि आता मात्र रोशन संघामध्ये दाखल होतोय. संघाची ताकद दुगणी होताना आपण पाहतोय, संघाची ताकद वाढताना आपण पाहतोय, पण रोशन मात्र आपल्या संघासाठी एक भारी कामगिरी करतो का पाहायचं आहे. इथून मात्र निश्चितच लीड मोठं करण्याचं काम रोशन आपल्या हातामध्ये घेतो का पाहायचं आहे. उत्तम दर्जाचा खेळ, 4 खेळाडू गुण घेणं खरं म्हटलं तर खूप कठीण असतं, पण आपल्यातलं सर्वोत्कृष्ट कौशल्य आपल्याला दाखवावं लागतं या कबड्डी खेळामध्ये आणि तेच कौशल्य रोशन कांबळेच्या मार्फत केलं जातं का पाहायचं. पण इथं मात्र संयमानं खेळ करतोय, लीड राखण्याचं काम करतोय, कोणत्याही प्रकारची अतिघाई करत नाहीये.
अशा पद्धतीने जर्सी क्रमांक 9 पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी तयार आहे. परिस्थिती आणि आता मात्र do or डायचा बजर. एक उत्तम दर्जाचा खेळ करून दाखवावा लागणार आहे, अन्यथा या ठिकाणी संधी निर्माण होतीये. अर्थात पुन्हा एकदा पॉईंट टेबलमध्ये एक गुण हासिल करण्याची, पण इथं मात्र 3 सेकंदामध्ये उत्तम दर्जाचा खेळ, कधी हाताचा उपयोग कधी पावलांचा वापर करावा लागतोय, पण इथं मात्र हे निश्चितच आपल्या संघासाठी उपयुक्त गुण जोडलाय तो यारी दोस्ती माळवासी संघाच्या या खेळाडूनं आणि आपल्या संघाला पुन्हा एकदा लीड करून देण्याचं काम करतोय. 6-2 अशी परिस्थिती. आता मात्र लीड वाढत चाललेलं आहे. विरुद्ध संघावरती थोडासा दबाव येणार आहे. अर्थात या दबावामधून आपली सुटका करण्यासाठी एक मोठी चढाई करणं गरजेचं आहे. सुपर डुपर चढाईचं दर्शन घडवणं गरजेचं आहे ते जय शंभू कसबा या संघातील खेळाडूला. दरम्यान पुन्हा एकदा एक मोठी खेळी करण्यासाठी सुपर टॅकल ऑन असताना अशा प्रकारची विस्फोटक खेळी करण्यासाठी जो नेहमीच तयार असतो तो रोशन कांबळे. सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली 4 मिनिटे बाकी असताना 6-2 अशी परिस्थिती. अर्थात 4 गुणांचं अंतर या सामन्यामध्ये तयार करून ठेवलंय ते यारी दोस्ती माळवासी या मजबूत संघानं. मात्र कमबॅक कसं करावं याचं उत्तम उदाहरण असेल तर जय शंभू कसबा या संघाकडून आणि विशेष करून जर्सी क्रमांक 4 third raid do or die. इथून मात्र गेम चेंजर खेळी करावी लागणार आहे. अर्थात एक उत्तम दर्जाचा गुण या चढाईमधून घेणं गरजेचं आहे, अन्यथा पुन्हा एकदा दबाव जय शंभू कसबा या संघावरती येऊ शकतो. जोरदार पलटवर केले जात आहे. काय घडतं बघूया आपण, कारण या खेळीमधून आपल्याला गुण हासिल करणं गरजेचं आहे. आणि इथं मात्र पॉईंट न घेतल्यामुळे संघाच्या बाहेर जावं लागतंय त्या जर्सी क्रमांक 4 याला. या ठिकाणी पॉईंट मिळतोय तो माळवासी यारी दोस्ती या संघाला. पण इथं मात्र रोशन कमाल करणार मित्रांनो. आजची रात्र रंगीन करण्याच्या दृष्टीनं अतिशय अप्रतिम पद्धतीचा गुण एक मोठा खेळाडू रोशन कांबळेच्या माध्यमामधून आपण पाहतोय. आणि आता मात्र संकटमय परिस्थितीचं वारं घोंगावू लागले ते जय शंभू कसबा या संघावरती. ऑल आउट रोखायचं आहे, नुसतं बोनस घेऊन मागणार नाही, टच गुण घ्यावा लागणार आहे यारी दोस्ती माळवासी या संघाकडून.
8-2 अशी परिस्थिती तयार होते. प्रयत्न अथक करतोय आणि त्याच्या प्रयत्नांना यश अखेरकार येतं का पाहायचंय, पण इथं मात्र पुन्हा एकदा पकडला जातो, बोनस कंप्लीट केला जातोय आणि पुन्हा एकदा नवी संजीवनी घेऊन संघ दाखल होतोय तो जय शंभू कसबा. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना 11-3, मोठा फरक भरून काढायचा आहे. अर्थात रोशन सारख्या खेळाडूला एकेरी पकडणं, सोलो टॅकल करणं खूप कठीण आहे आणि इथं मात्र रोशन सहज आपल्या संघामध्ये दाखल होतोय पॉईंट घेऊन. 12-3 परिस्थिती. ज्याच्याकडून उत्तम दर्जाचा खेळ आपण पाहतोय. खरं म्हटलं तर किरकोळ शरीरयष्टीचा पण उत्तम दर्जाचा खेळ ज्याच्या माध्यमामधून आपण पाहतोय. सगळ्या प्रकारची अस्त्रशस्त्र वापरली जातात, कारण बॅकिंग लगावली जाते. हर एक प्रकारचा प्रयत्न या कबड्डीपटूकडून केला जातोय, चढाईपटूकडून केला जातोय आणि दरम्यान एकाही गुणाची कमाई न करता सुरक्षित परत. प्रत्युत्तर दाखल म्हणून तेवढ्याच ताकदीनं उत्तम दर्जाचा खेळ संपादन करण्यासाठी अर्थात जयशंभू कसबा या संघाला आक्रमक व्हावं लागणार आहे, कारण लगातार पद्धतीनं दोन्ही सत्रामध्ये, दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम दर्जाची कामगिरी या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपण अंतिम आणि शेवटचा या ठिकाणी मिनिट बाकी आहे या सामना संपण्यासाठी. मैत्री कडवई संघाला विनंती असेल आणि पुन्हा एकदा मोठी चूक आपण पाहतोय. खरं म्हटलं तर सामना आपल्या हातून निसटताना अशा प्रकारच्या चुका होताना आपण पाहत असतो, पण यारी दोस्ती माळवाशी हा संघ मात्र या सामन्यावरती पूर्णपणे मजबूत पकड बसवताना पाहतोय.